नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण चाललेलो आहोत हरिश्चंद्रगडला. तर आज आपण आपल्या भावांसोबत चाललेलो आहे. सगळे आपले सात आठ जण आपण भाऊ आहोत आणि सोबत चाललेलो आहे आम्ही. मागं तुम्ही मंडळी बघू शकता, आपली शेजारी पण मंडळी आहे आपली. आणि आम्ही चाललेलो आहे आपल्या रस्त्यामधला. आता रात्रीच्या जवळपास पावणे दोन वाजलेले आहेत आणि आम्ही गडाच्या दिशेने चाललेलो आहे. ॲक्च्युली आमचा प्लॅनिंग आहे की सकाळी लवकर निघायचं. गडाचा आपला जो सूर्योदय आहे तो कॅप्चर करण्याचा प्लॅनिंग आहे आमचा. तरी बघू आपण जे रस्त्यामध्ये आपल्याला जे साम अडीअडचणी येतील त्यातला फेस करायचा आहे.
मित्रांनो, आम्ही रात्री एक दीडच्या सुमारास घरातून निघालो. सकाळी पहाटे लवकर जाऊन गडावर चढून आपला सूर्योदय होताना पाहायचा आहे. आणि तो जो माहोल असेल ना, खरंच खूप वेगळा माहोल असेल. गडावरचा जो आसपासचा परिसर आहे, कोकणकडा, हा तर खरंच खूप बघण्यासारखा आहे. आणि ट्राय करू आपण सगळं आपल्या व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न करणारच आहोत. पुढे व्हिडिओमध्ये राहा, बघत राहा.
तर मंडळी, आपण आता ओझरच्या गणपतीच्या इथं पोचलेलो आहोत. खूप सुंदर असं रात्रीचं दिसत आहे.
मित्रांनो, ओझरच्या गणपतीपासून पुढं आल्यावर ना घाट सुरू झाला. खूप सुंदर, सावधान, पुढे घाट सुरू होत आहे. जसं हॉरर फिल्मची शूटिंग बघतो तसंच फील होत होतं, कारण की चोहीकडे अंधार, बाजूला घनदाट झाडी आणि सगळे आमची मंडळी झोपलेलीच आहे. मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. सकाळी साडेपाच वाजलेले आहेत. आम्ही गडाच्या पायथ्याशी आहोत आणि आम्ही ट्रेक सुरू केला. आम्ही सहा वाजून गेलेलो आमचा ट्रेक सुरू करायला, कारण की गाडीमधून उतरून थोडंसं फ्रेश होऊन मग गड चढायला सुरुवात केली. रात्रीचं झोप काहीच झालेली नाही आहे, झोपलो तर अजिबात नाही आहे गाडीमध्ये. सकाळचा उत्साह होता की सकाळी गडावर जाऊन आपल्याला सूर्योदय होताना पाहायचा आहे.
मस्तपैकी राहुल भाऊ सोबत आलेत आपल्या चालायला. बाकी मंडळी आपली सगळी मागत आहे आपल्या, आपण दोघंच आम्ही पुढं आहोत. आणि सकाळचं पहाटेचं टायमिंग आहे, त्याच्यामुळे तुम्हाला रातकिड्यांचा, पक्ष्यांचा वगैरे आवाज ऐकायला येत असेल. एवढी भयानक शांतता येते की काय बोलू, मनाला एवढं शा भारी वाटलंय की मला शब्द सांगता येत नाही आहे.
आपण गडाचे दोन टप्पे चढून वरती आलेलो आणि पुढं आल्यावर आपल्याला रेलिंग लागते. या रेलिंगच्या सहाय्यानेच आपण वरती चढणार आहोत. रस्ता तसा चांगला आहे, पण आधी म जे मधमधले पॅच आहेत ते थोडे खराब आहेत, त्यामुळे चढताना काळजी घ्या. कोणत्याही गडावर येत असाल तर मस्ती मात्र करू नका.
रेलिंगच्या साहाय्याने वरती चढत आहोत आम्ही सगळे. आणि वरचा आल्यावर ना हा आसपासचा जो परिसर आहे तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दाखवतो. काय सुंदर असा परिसर दिसतोय. चोहीकडे आपले सह्या सह्याद्रीची पर्वतरांगा आणि जो डोंगर आहे ना तो सूर्योदयामुळे प्रकाशित झालेला आहे आणि त्याच्यावरचा जो प्रकाश आहे ना तो मन मोहून घेत आहे. पूर्ण आनंद चेहऱ्यावरचा तर तुम्हाला सांगू शकत नाही येईल मी. खूप भारी वाटतंय. एक छोटीशी विश्रांती घ्यावी म्हणून सगळेजण इथं थांबलेले आहेत आणि निहाळत आहेत की आपला आसपासचा जो परिसर आहे तो बघत आहेत, डोळ्यांमध्ये कॅप्चर करत आहेत. आपण पुढे जाऊया. बाजूला आपल्या सरळ उभा असलेला कडा आणि आपल्या खाली राईट साईडला जी खोलच अशी दरी. खूप भयानक असं वातावरण आहे आणि सकाळी ते पहाटेचं वातावरण असल्यामुळे अंगामध्ये एक जोश आहे, माहोल आहे ना तो खरंच खूप ऊर्जा निर्माण करतोय आणि त्याच्यामुळे ना आम्ही जास्त न दमता गडावर चढतोय. आणि खरंच गडावर चढण्याची वेळ ही सकाळची पहाटेची खरंच खूप सुंदर असते, कारण की ना आपल्याला दम लागत नाही. उन्हामध्ये जेव्हा आपण दुपारी वगैरे चढतो तेव्हा आपल्याला खूप प्रमाणात थकवा जाणवतो. आणि हे उत्साह आमच्या तुम्ही सगळ्या भावांच्या आपल्या टीमच्या सोबत तुम्ही बघतच असाल. ही आमची ट्रॅव्हलर टीम नेहमी आमच्यासोबत असते. गडाचा एक टप्पा वरती चढून आल्यावर तुम्हाला असं एक ओढा दिसतो जिथून पाणी आहे, पाण्याचे छोटे छोटे तलाव आहेत. खूप भारी असं दृश्य आहे. आपण चालत आहोत गडाच्या दिशेने. जसं जसं वर जातोय तसा मनामधील जो आनंद आहे, उत्साह आहे. अजूनपर्यंत रील्समध्येच आपण हरिश्चंद्र बघितला होता, त्यातला तो देवाचं मंदिर आणि बरंच काही बघितलं होतं आणि आज स्वतः अनुभवतोय तर खरंच खूप भारी वाटतंय. थोडं पुढं आल्यावर आपल्याला हा एक ब्रिज लागतो. पावसाळ्यात जेव्हा खूप पाऊस पडतो ना, खालून ओढा आहे, त्या ओढ्यावरून पाणी जातं आणि त्या ब्रिज पार करता यावा म्हणून ओढा पा सॉरी ओढा पार करता यावा म्हणून हा लोखंडी ब्रिज आहे. खूप सुंदर असं वातावरण आहे सकाळचं पहाटेचं आणि गडाच्या दिशेने वरती चढत आहोत. रस्ता तर खूप अवघड नाही आहे, मस्त रस्ता आहे. तुम्ही ट्रेक हा साधा, सुंदर आणि सुरेख आहे.
ना ज्याच्यासाठी आपण एवढी धावपळ केली. रात्री आपण एक दीड वाजता घरून निघालो. जो आपल्याला गडावरून सूर्योदय पाहायचा होता तो आपल्याला भेटला नाही बघण्यास. आपण ॲक्च्युली लेट झालो, थोडा मध्ये रस्ता कच्चा होता व खराब होता, त्याच्यामुळे आपल्याला सूर्योदय बघायला भेटला नाही. तरी मस्त सूर्याचं दर्शन झालेलं आहे वरती आल्यावर, भारी वाटतंय.
मित्रांनो, सह्याद्रीमध्ये जो अनुभव घेता येईल तो अविस्मरणीय असतो. असंच आपली ही सुंदर अशी सूर्यकांती पहाट आणि आपले हे भाऊ मित्र, आपले सगळं परिवार एकत्र, एवढं सुंदर वाटतंय जे शब्दात तुम्हाला मी सांगू शकत नाही. आपले सकाळची एक वाईब आहे ते खरंच खूप सुंदर आहे. आपण आता वरती गडावर पोचलेलो आहोत आणि आपण थोडं इथं नाश्त्यासाठी थांबणार आहोत. तर इथं नाश्ता वगैरे करून आपण पुढचा आपला प्रवास सुरू करूयात. तर मित्रांनो, आपला आता नाश्ता वगैरे झालेला आहे आणि हे समोरचं तुम्ही रील्समध्ये बघितलं असेल हे दृश्य खूप सुंदर दृ दृश्य आहे. आणि आपण इथून आता पुढे कोकणकड्याकडे जाणार आहोत. आपण त्या साईडून गड एक्सप्लोअर करत इकडे येणार आहोत. तर ही दाट वाढलेली कारवी आणि या कारवीच्या मधून आपण जात आहोत. सह्याद्रीमध्ये ट्रेक करण्याचा आनंद तर खूपच सुंदर असतो, पण त्यासोबत जर तुमचे मित्र असतील तर तो आनंद अजून दुगणा होतो. सुंदर पहाट, मस्त सगळीकडे हिरवीगार झाडी, एक जो वाईब आहे या आत्ताच्या ह्याच्यात आम्हाला अजून प्रोत्साहन देते. आम्ही खूप दमलेलो आहे, झोप नाही काय नाही, तरी पण हा सगळा माहोल आहे ना तो आमचा मन प्रसन्न केलेला आहे. आणि जो आमचा जो आळस आहे तो कुठे निघून गेला आहे कोणालाच माहीत नाही आहे. सगळेजण म्हणजे एक नवीन जोशात आहेत की काय बघायला भेटते पुढे काय आहे. हे अशा प्रकारे इथे तुम्हाला छोटे मोठे हॉटेल पण बघायला मिळतील. आपण कोकणकड्याकडे जातो आहे आणि समोर दृष्टीला येतो आहे आपल्या, जो दिसतोय समोर तोच आहे कोकणकडा. आणि हे रेलिंग आहे कोकणकड्याची. खूप सुंदर असं आणि अविस्मरणीय दृश्य आहे जे तुम्ही कोणाला सांगू शकत नाहीत. जर तुम्ही पाहिलं खाली तर खूप खोल अशी सुंदर दरी आहे जी वरतून बघताना अक्षरशः पाय थरथरायला लागतात. ट्राय केलं ॲक्च्युली सांगायचं झालं तर या रेल रेलिंगच्या पुढे नका जाऊ, पण आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं या कारणाने आम्ही पुढे गेलो. चुकीचं आहे पण सॉरी त्यासाठी. खूप मस्त दृश्य आहे, दृश्य पाहून घ्या तुम्ही. थोडासा कोकणकडा न्याहाळावा म्हणून आम्ही बाजूला असलेल्या रेलिंगच्या शेजारून पुढे जात आहोत. पाहत आहोत अजून काय युनिक आपल्याला बघायला मिळते का. खूप मजा येणार आहे, पुढे बघत राहा तुम्ही सगळेजण. मस्त असं सुंदर हिरवीगार झाडी आणि हे आता आपले गँग.
आपण आता कोकणकड्याच्या दुसऱ्या साईडला आलेलो आहोत. इथे आम्ही कागदाने विमान वगैरे बनवून खूप आनंद घेतला.
तर मित्रांनो, आपण आता कोकणकड्याकडून आलेलो आहोत आणि आपली गँग सगळी आपल्या मागं आहे आणि आपण निघालो आहे. आता इथं लेणी आहेत, लेणी आणि आपण जे मंदिर आहे हरिश्चंद्रगडावरचं मंदिर आहे, जे शंकराचे पिंड वगैरे आहे ते आपण बघून खाली जाणार आहेत आहोत. तर आता आपण लेण्याकडे चाललेलो आहोत. चला,
तर आता आपण आलेलो आहे. समोर आपल्याला लेण्याचे काही भाग बघण्यास मिळत आहेत. तर मस्त अशी कोरीव अशी राहण्याची सोय असलेली लेणी आहे तिथं. तर इथं पहिले आपल्याला पाण्याचं टाकं बघण्यास मिळेल आणि पाण्याच्या टाक्याच्या शेजारीच आपल्याला एक सुंदर आणि मोठा असं एक राहण्याची खोली म्हणू शकतो आपण. इथं. आतमध्ये खूप मोठी अशी मोठी खोली आहे आणि त्या शेजारी मस्त असं थंड असं पाण्याचा निवारा आहे. आणि इथे पण एक सुंदर असं आतमध्ये मंदिर आहे कदाचित. इथे दिसते त्याच्यावर कोरलेले एक नक्षीकाम वगैरे दिसतं, बघू शकता तुम्ही. इथं पण मोठा मोठा असं इथं तुम्हाला एक मोठी रूम आहे. इथं त्या शेजारी इथं छोटीशी अशी रूम आहे, कदाचित तो जो पोर्शन आहे तो झोपण्यासाठी असेल. आणि त्याच्या शेजारी हां बेस्ट आहे. त्या शेजारी अजून एक छोटीशी आहे. त्या शेजारच्या त्याला एक खिडकी आहे, ती आरपार आहे आणि एक रूम मस्त आहे. जर तुमच्याकडे टेंट नसेल तर तुम्हाला हा ऑप्शन होऊ शकतो राहण्याचा. ओके मंडळी आपली सगळे.
आपण इथल्या पूर्ण लेणी बघून आता आपण खाली मंदिराकडे जात आहोत. मित्रांनो, आता आपण कोकणकडा लेणी वगैरे बघून आलेलो आहोत. सकाळी आपण इथूनच गेलेलो आणि सकाळी आपल्याला सकाळचा माहोल बघायचा होता म्हणून आपण मंदिराचा व्हिडिओ काढला नव्हता आणि आपण मंदिराचा लुक दाखवू.
सुंदर असा गणपती बाप्पाचं मंदिर आहे. या आतमध्ये पाणी साठलेलं आहे आणि पाण्याच्या आतमध्ये सुंदर असं गणपतीचं मंदिर आहे. आणि तुम्ही जर पाहू शकत असाल तर आतमध्ये एक शंकराची पिंड आहे बघण्यास मिळते आणि त्याच्यासमोर गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि हे समोरचं आपलं मंदिर.
तुम्ही समोर बघू शकता, हे मंदिर खूप प्राचीन मंदिर आहे आणि पूर्ण दगडामध्ये कोरीव असं मंदिर दिसते. आणि या मंदिराच्या ज्या भिंती आहेत त्या कोरीव आहेत आणि याच्यावर सुरेख असं नक्षीकाम बघण्यास मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही समोर या मंदिरामध्ये महादेवाची पिंड बघू शकता आणि या मंदिरामध्ये पिंडीचं आपण दर्शन घेऊन खाली जे मंदिर तुम्ही व्हिडिओमध्ये जास्त बघितलं असेल, जे चार स्तंभ आहेत आणि त्या मंदिराकडे आलेलो आहोत आपण. तर तुमच्या समोरच डोळ्याच्या समोर दिसत आहे हे पाण्यामधील तो शिवलिंग, खूप मोठे असे शिवलिंग आहे आणि चार स्तंभ आहेत जे आपले कलियुग वगैरे असे युगांचे स्तंभ आहेत. तर मानण्यात येतं की या चारही स्तंभांचं तीन स्तंभ गेलेले आहेत आणि जो एक शेवटचा स्तंभ आहे तो कलियुग असा स्तंभ आहे. दोन्ही मंदिरामध्ये आपण दर्शन घेऊन परत आपल्या वरती पठारावर आलेलो आहोत आणि या पठारावर एक तुम्हाला मंदिर दिसेल छोटंसं. असं मानण्यात येतं की हे हरिश्चंद्र राजाचं मंदिर आहे.
तर मंडळी, आपल्या भटक्यांचा गड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हरिश्चंद्र गडाची भटकंती आपली पूर्ण झालेली आहे. आपण गडावर खूप अशा गोष्टी दाखवलेल्या आहेत व्हिडिओमध्ये, जे मंदिर आहे, कोकणकडा, असं आपण पूर्ण कव्हर करण्याचा ट्राय केलेला आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत नवीन ठिकाणी. मंडळी, बाय बाय.